माऊली, नाव आपलं?
पूनम भरत जाधव.
बरं, आणि उखाणा?
अ, चाफ्याच्या झाडाखाली नागिन घेते विसावा.
तुम्ही कधी गेला होता बघायला नागिन घेते विसावा? नाग असता तर नागिनच होते, असू द्या. हा बर, पुढे.
भरतरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असा.
हाय हाय, आमचा आशीर्वाद आहे. पण उखाणा ऐकायचा म्हणून बाया लाजले की धर. चला घ्या. अय, बचत गटाची मीटिंग लगेच सुरू झाली काय? घ्या माऊली, चला. अय, चॅनल बंद पडले का काय? मगाचपासून माईक बंद होता, आता चॅनलच बंद पडले. घ्या चला पटापट.
निळ्या निळ्या आकाशातून विमान चालते फास्ट.
कुठं चालतंय? खोटं. काळा काळा आकाश चाललंय, पाऊस पडतोय, दिसना झालंय. हा, निळा गॉगल घालतो. हा, पुढे.
निळ्या आकाशातून विमान चालते फास्ट. अभिजित रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
खूप खूप धन्यवाद. टाळ्या वाजवू द्या माऊलींसाठी. या माऊली, नाव तुमचं?
शीतल उत्क्रांत पवार.
बर, आणि उखाणा?
जन्म दिला
माईक नका पकडू, करंट लागेल. पुढे या. हा,
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, उत्क्रांतरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
खूप खूप धन्यवाद. टाळ्या द्या. माऊली, नाव आपलं?
जयश्री सुनील पवार.
बर, आणि उखाणा?
पहाटेच्या वेळी उमलते कळी, पहाटेच्या वेळी उमलते कळी, सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
खूप खूप धन्यवाद माऊली.
तर हातात हिरवा चुडा, ही आहे सौभाग्याची खूण, अक्षयरावांचं नाव घेते पवार.
कुठं हिरवा चुडा? सगळ्या बांगड्या घरी ठेवून आला तुम्ही, खोटं बोलताय आहे. हिरवा चुडा. माऊली, तुमचा का बचत गटाचा हप्ता थटलाय काय? ही बिचारी बघा की, हसा की जरा. सांगा नाव काय?
सुरेखा तानाजी जाधव.
बर, आणि उखाणा?
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, तानाजीरावांचे नाव घेते मी जाधवांची सून.
खूप खूप धन्यवाद. या माऊली, या. नाव आपलं?
किशोरी अशोक जाधव.
बर, आणि उखाणा?
एक निरांजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, अशोकपती मी त्यांची सौभाग्यवती.
खूप खूप धन्यवाद. आम्ही म्हणलो की तुम्ही त्यांच्याच सौभाग्य होते, आम्ही थोडी म्हणलोय. हा माऊली, नाव तुमचं?
गणेश जाधव.
जरा जोरात म्हणा की जेवला नाही का? गौरीच्या पुढे ठेवलेली वड्या उचलून आला का? वड्या, भाकरवडी काय काय होतं आज? गौरीच्या पुढे काय काय ठेवून आलाय? तुमच्याकडे नाही आहेत का? बरं, धन्य ते माऊली. नाव तुमचं?
तृप्ती गणेश जाधव.
आणि उखाणा?
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गणेशरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
घातलंय का? घरी विसरून आल्या माऊली. या साडीला चकमकी काढल्या. लाडक्या बहिणीच्या हप्त्यात घेतली काय?
हो.
हो, किती हप्ता आला? बराच आला ना, जमलत पैसे जमलत. सांगा नाव तुमचं? कोण मारते का तुम्हाला? म्हणजे काय टाळ्या वाजवत आहे? वाजवा जोरात.
तुम्ही वाजवा की. हा शाबास. नाव?
मनीषा विश्वजित जाधव.
बरं, आणि उखाणा? लांब धरलं तर ते आवाज येत नाही, ते म्हणतात जवळ गेला तरच मी बाहेर येणार.
कणकण कुदळी मनमन माती, उतरल्या भीती चितरले काम, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले बारशे रुपये आणले चारशे, चारशेची ठुशी आत्याबाईंपाशी, मी म्हणते माझ्यापाशी, आत्याबाईसने आणला गोट, मला आणल्या पाटल्या, हिरकण दाटल्या.
मी जेवून येऊ का जरा? किती मोठा उखाणा आहे.
पारंपरिक आहे.
पारंपरिक आहे. बरं घ्या.
आता
आता परत घ्या. आत्याबाईंपर्यंत आलाय तुम्ही, आत्याबाईंनाच विसरला व. लागली वाट, घ्या परत घ्या. ए टाळ्या वाजवू द्या, भारी मला आवडला. ह्या माईक म्हणते तू मध्ये बोलल्याशिवाय मी चालणारच नाही म्हणून बोलायला लागतंय. हा तेच पैसे देतात ते मला. घ्या परत घ्या, चला. आता आठवा. ए रिमोट मध्ये सेल टाका म्हणजे पॉवर ऑन येईल. हा घ्या घ्या. हा कणकण कुदळी.
कणकण कुदळी मनमन माती, उतरल्या भीती चितरले खांब, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले बारशे रुपये आणले चारशे, चारशे ठुशी आत्याबाईंपाशी, मी म्हणते माझ्यापाशी, आत्याबाईसने केला गोट, मला आणल्या बाटल्या, हिरकण दाटल्या, रामाचे देऊळ सीतेचे न्हाणी, विश्वजित रावांचं नाव घेते पंचामृतवाणी.
खूप खूप धन्यवाद, टाळ्या वाजू द्या. आम्ही फक्त मिस्टरांचं नाव घ्यायला सांगितलं होतं, ह्यांनी त्यांच्याबरोबर सगळ्या घरातल्या आधार कार्डची नावं घेतली. तर या इकडं माऊली, नाव आपलं?
पूनम भरत जाधव.
बरं, आणि उखाणा?
चाफ्याच्या झाडाखाली नागिन घेते विसावा.
तुम्ही कधी गेला होता बघायला नागिन घेते विसावा? नाग असता तर नागिनच होते, असू द्या. हा बरं, पुढे.
भरतरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असा.
हाय हाय, आमचा आशीर्वाद आहे तुमच्या पुढील प्रगतीसाठी खूप खूप.
सविता संभाजी जाधव.
ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी खूप खूप.
महादेवाच्या पिंडीवर.
अरे बया, मी ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी खूप खूप म्हणतोय. हा हा, शुभेच्छा.
शुभेच्छा.
या पुढं नाव तुमचं?
सविता संभाजी जाधव.
बरं, उखाणा?
महादेवाच्या पिंड.
ऐ, हे जिचं लग्न झालंय तिला पण येतो, जिचं नाही झालं तिला पण येतो. आजी आजोबा परम किती लांब तो उखाणा आहे. महादेवाच्या पिंडीला आणि देव सो देवळाला सोन्याचा कळस, किती जुना उखाणा आहे. दुसरा काहीतरी नवीन घ्या.
एवढाच येतो.
मी शिकवतो ना. This is man powerful. या इकडं, मी पुढे पुढे म्हणणार, तुम्ही पाठी पाठी म्हणायचं. ओके. बटाट्याची केली भाजी,
बटाट्याची केली भाजी,
बटाट्याची केली भाजी,
बटाट्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
खिसून खिसून,
खिसून खिसून,
आमच्या हे गेले होते रसून.
आमचे हे गेले होते रुसून.
हेच नाव घेते.
हा, मग तुमच्या ह्यांचं नाव घ्यायचं आहे. आमचे हे गेले होते रुसून. हम्म? नाही गेले, नाही गेले, नाही ते नाही, मी सांगतोय पुढं पुढं मागं मागं म्हणायचं. ते बारकं पोरगं पण म्हणेल की महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून. या पुढं. हा, आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले रुसून.
ह्यांचं नाव घ्या की. हे म्हणजे कोण? ह हा ही ही हु हु हु. आमचे हे गेले रुसून.
संभाजीराव गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. ऐ भाजीला म्हटलं मी, भाजीला, यांच्या यांना नाही. बघा की हसतात, ह्यांच्याच मनात पाप आहे, त्याला आम्ही काय करणार? माऊली या पुढं. मी माईक धरला का? थांबा की जरा, कसली घाई आहे? हा, नाव तुमचं?
देवकी दत्तात्रय जाधव.
बर, आणि उखाणा?
समुद्राच्या काठी चंद्र सूर्य वसती, दत्तात्रय रावांना आयुष्य मिळून माझ्यापेक्षा जास्ती.
खूप खूप छान, टाळ्या वाजवू द्या. अय रील्स वाल्या व्हॉट्सअप मध्ये बघतो ते कुठला उखाणा घेऊ. हा माऊली या पुढं. नाव तुमचं?
सुनीता सूर्यकांत जाधव.
जरा मोठ्यानं म्हणा की.
सुनीता सूर्यकांत जाधव.
हा, नंतर आता तुम्हाला दवाखान्यात पाठवलं असतं एक सलाईन चालवायला. बर, उखाणा?
चांदीच्या ताटात तिळा तांदळाच्या राशी, सूर्यकांतराव मा सूर्यकांत.
हा हा, सूर्यकांत राशी, सूर्यकांत माझे पती, मी त्यांची सौभाग्य होती. हा, पुढे
एवढाच.
एवढाच आहे. खूप खूप धन्यवाद. चला माऊली, मोठं नाव पाहिजे. पाठ करत होता मगापासून तुम्ही, तिकडून इकडं बघतोय त्या फोन मध्ये. कुणाचा?
मिस्टरांचं.
मिस्टर कुठे आहेत? मुंबईला आहेत. फोन लावा की. द्या इकडं, लावून द्या इकडे, द्या, लावा लवकर फोन लावा. लावा ना, मी नाही जाणार. फोन लावा लवकर, लावा म्हटलं ना, लावा लावा की. मग जेवला का विचारा की, भाजीत मीठ आहे का विचारा की. टाकलंय का? त्यांनीच बनवले असेल ना? त्याला कुकरच्या शिट्ट्या मारा ठेवलाय घरी आणि ह्या आले त्या गावाला मजा करायला गणपती बाप्पाला. बरोबर. माऊली, नाव तुमचं?
अश्विनी दत्तात्रय पवार.
बरं, आणि उखाणा?
मंगळसूत्रात मंगळसूत्र सौभाग्याचं प्र दत्तात्रय रावांचं नाव घेते पवारांची सून.
ऐ कुणाचा काय फटक्यात पाय ते या मग तरी जुळलं का? हा, मग परत
नाही.
नाही घेतलंच पाहिजे, त्याशिवाय इथनं हलणारच नाही मी. हा,
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची सून, दत्तात्रय रावांचं नाव घेते पवारांची सून.
खूप खूप धन्यवाद. टाळ्या वाजवू द्या एकदा जोरदार.